रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल दापूर विद्यालयातील नवनियुक्त मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन धस यांचं शालेय स्कूल कमिटी, ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थांनी मनापासून स्वागत केले. ग्रामस्थांनी केलेल्या या भावस्पर्शी स्वागताने मुख्याध्यापक धस हे गहिवरून गेले. साहित्य क्षेत्रात आपल्या लेखन शैलीतून वेगळा ठसा त्यांनी उमटवलाय. डॉक्टर धस यांची 2 पुस्तके प्रकाशित असून नुकताच त्यांचा बालकथा संग्रह प्रकाशनाच्या वाटेवर आहे. विविध वर्तमानपत्रात लेख, समीक्षण प्रसिद्ध. दिवाळी अंक, मनशक्ती मासिक, नियतकालिक यामध्ये लेख प्रसिद्ध होत असतात. त्यांच्या पुस्तकांना महाराष्ट्रातून अनेक पुरस्कारांनीही सन्मानित करण्यात आले. वाचन आणि लेखन यांची प्रचंड आवड असणारे डॉक्टर धस हे उत्तम शिक्षक असून प्रशासनात मुख्याध्यापक म्हणून त्यांना संधी मिळाली. डॉक्टर धस यांनी PhD पदवी संपादित केली. अतिशय दुर्मिळ शिक्षकांपैकी डॉक्टर पदवी ग्रहण करणारे ते एक आहेत. त्यांच्या हातून संस्था, शाळा आणि विद्यार्थी यांचा सर्वांगीण विकास होणार यात शंका नसल्याचंही ग्रामस्थांनी मत व्यक्त केलंय. रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल दापूर येथे नवनियुक्त मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन धस यांना संपूर्ण ग्रामस्थ पालकांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. Star 24 Fast News Yunus Maniyar, Dapur.